स्थानीय लोकाधिकार समितीची स्थापना करून सगळ्या आस्थापनांमध्ये स्थानीय लोकाधिकार समिती स्थापन झाली. सुधीरभाऊ जोशींच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत होतो आणि आमची एकच मागणी असायची की नोकऱ्यांमध्ये मराठी माणसांना, भूमिपुत्रांना प्राधान्य द्या. आता मराठी माणसाला, भूमिपुत्राला प्राधान्य द्या अशी मागणी घेऊन आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं बँका, इन्शुरन्स कंपन्या, टेलिफोन कंपन्या, रेल्वे सगळीकडे आपण भरती केली. पण अलीकडे ज्या दिवशी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज जे होतं, रोजगार विनियमन ऑफिस, ते जेव्हा बंद झालं तिथून पुढं खाजगी कंपन्या आणि की सरकारचं या नव्या जे काही धोरण अवलंबलंय त्यांनी खाजगीकरणाचं, त्याच्यातनं मग कोण कुठं भरती करतोय काय कळत नाही. ज्या काही थोड्याशा शासकीय नोकऱ्या राहिल्या त्याच्यामध्ये मग रेल्वे खातं आहे, इन्कम टॅक्स आहे, सेंट्रल एक्साइज आहे, या नोकऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून भरल्या जातात. मग रेल्वेने सुद्धा अनेक काही काही वेगळे रेल्वे कॉर्पोरेशन घडलं. आज माझ्याकडे एक अतिशय विदारक माहिती आहे बघा. या याचं नाव आहे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन. आता हे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनने engagement of assistant management on contract basis अशी एक जाहिरात दिली. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्हाला असे असे इंजिनियर्स हवे आहेत, मॅनेजमेंट हवे. आता सहाय्यक प्रबंधकासाठी जेव्हा या नोकरभरती आल्या त्याच्यामध्ये काही अर्ज आले आणि त्यातून त्यांनी वीस लोकांना मुलाखतीसाठी बोलवलं. आता त्या वीस लोकांमध्ये जागा होत्या पंधरा. त्या पंधरा जागा कशा होत्या त्याची त्याची कॉपी दाखवतो तुम्हाला. त्या पंधरा जागांमध्ये U R, unreserved, scheduled caste, scheduled tribe, O B C, E W S, unreserved पाच, शेड्युल्ड कास्ट दोन, शेड्युल्ड ट्राईब एक, ओबीसी पाच आणि ईडब्ल्यू एस दोन. पंधरा जागा होत्या. पंधरा जागा असताना वीस मुलं आली असताना पात्र असताना फक्त बारा जागा भरल्या. आणि बारा जणांची नावं मी जाणीवपूर्वक वाचतो. बारा जणांची नावं आहेत अशी, लाईट तुमचा, हेमंत तिवारी, अतुल चोपडा, शुभम श्रीवास्तव, मोहम्मद सिद्दीकी, संदीप सिंह, प्रल्हाद गुर्जर, कमल किशोर, गोपाल मौर्य, मनीष कुमार पटेल, शशिकांत वर्मा, प्रदीप कुमार, विशाल कुमार. यातला एकही मुलगा ना महाराष्ट्राचा आहे ना मुंबईचा आहे. म्हणजे मुंबई विकास रेल्वे विकास कॉर्पोरेशन, मुंबईच्या रेल्वेचा विकास करायचा आहे, जाळ्याचा, रेल्वेच्या जाळ्याचा. ठरवणारे कोण? असिस्टंट मॅनेजर बघा. तुम्हाला महाराष्ट्रात एकही माणूस नाही मिळाला लायक.
हे जे चित्र आहे हे चित्र अलीकडे इन्कम टॅक्स मध्ये घडलं. इन्कम टॅक्स मध्ये मल्टी टास्क सर्व्हिसेस म्हणून अशी मुलं भरती केली आणि काही टॅक्स असिस्टंट. पहिली भरती झाली पाच हजार लोकांची. पाच हजार मध्ये फक्त पाच मुलं मराठी आहेत. आणि आता गेल्या पंधरा आठवड्यापूर्वी महिन्यापूर्वी एक भरती झाली, त्याच्यामध्ये बाराशे मुलं भरली, त्याच्यामध्ये तीन मुलं मराठी आहेत. काय आमचं राज्य सरकार आहे बघा. मराठी माणसांवर कुठल्या क्षेत्रात अन्याय करायचा शिल्लक राहिला नाही. आणि म्हणून एका बाजूला बेरोजगाराची प्रचंड संख्या, कोट्यावधी लोक बेरोजगार होते देशभरात. कंपन्या तुम्ही खाजगीकरण करून बाहेर लोकांना नोकऱ्यातून काढताय, अनेक कंपन्या बंद पडतायत, कोविडमध्ये बंद पडलेल्या कंपन्या पुन्हा सुरू झाल्या नाही. अशा वेळेला ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या भूमिपुत्रांना त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या या ऑर्डरमधनं आपल्याला दिसेल. आणि मग याविरुद्ध आवाज उठवला का तुम्ही संकुचित, म्हणजे आम्हाला आमच्या महाराष्ट्रात लायक उमेदवारच नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? याच्या विरोधात मी आज पत्र लिहिलंय त्यांना कॉर्पोरेशनला. या पत्रामध्ये यामध्ये एकही मुलगा महाराष्ट्राचा मुलगा मुलगी कोणी महाराष्ट्राचं का नाही याचं उत्तर आम्हाला पाहिजे. खरं तर मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन आहे बरं, इन्कम टॅक्सचं मुख्यालय इथं आहे आपल्याकडे. पाच हजारामध्ये ज्यांना एकालाही इथली स्थानिक भाषा अवगत नाही, यातली इथला भूगोल शास्त्र माहिती नाही, अशी माणसं आपल्याकडे येणार आणि अखंड ऑफिस परप्रांतीयाने भरलेलं असणार. हे या केंद्र सरकारची महाराष्ट्राला दिलेली आणखीन एक देणगी. आधीच उद्योग पळवली, असलेल्या उद्योगात सुद्धा मराठी माणसाला नोकऱ्या ठेवल्या नाहीत, असा कारभार या देशात. म्हणून म्हणतोय एका बाजूला दुर्दैवानं वातावरणातील बदलामुळे सुद्धा संकट आहेत, शेतकरी तर आहेच, म्हणून अस्मानी आणि सुलतानी असं संकट महाराष्ट्रावर आहे. अस्मानी संकटात शेतकरी उद्ध्वस्त होतोय, सुलतानी संकटात बेरोजगार उद्ध्वस्त होतोय. म्हणून मी आपल्या समोर हे मांडलंय. या संदर्भात मी खरं तर लोकसभेत सुद्धा आवाज उठवत राहिलो, यावेळेला तर बोलूही देत नाहीत आता.
रेल्वे राज्यमंत्री महाराष्ट्रातले आहेत, त्यांचं दुर्लक्ष आहे का?
ते राज्यमंत्री आहेत, त्यांना कितपत अधिकार आहेत मला माहिती नाही, तरीही मी त्यांच्या कानी घातली, म्हटलं बाबा याच्यामध्ये लक्ष घाला की हे भयानक प्रकार आहे, उन्मत्तपणा चालू आहे. अहो साधी गोष्ट सांगतो, आपल्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस म्हणजे पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनसला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव दिलं गेलं. तिथं मी त्या मुख्यालयासमोर सिंहासनाधिष्ठित, हे जरा इकडे तिथे तिथे पुतळा असेल तो घेऊन ये महाराज. एक सिंहासनाधिष्ठित पुतळा त्या मुख्यालयाच्या समोर बसवावा अशी मागणी केली, अशी मागणी लावून धरली, परंतु आज तागायत ती मागणी पूर्ण होत नाही. आणि मधल्या काळामध्ये त्यांनी छत्रपतींच्या पुतळ्याची ऑर्डर दिली, पुतळा तयार झाला आणि मला कळवलं तो पुतळा मागे बसवणार आहे, तेही नंतर रद्द झालं. पुतळा रेल्वेच्या गोडाऊन मध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज के आशीर्वाद भाजप के साथ अशी घोषणा देणारे हे सरकार, तो नको असं घोषणा देणारे मी तुम्हाला दाखवतोय. डंबरी असलेला हा पुतळा आहे. असा पुतळा तुम्ही बसवलात तर काय होईल की त्याच्यामुळे त्या वास्तूची हेरिटेज वास्तू आहे, मलाही मान्य आहे, त्या वास्तूचा सौंदर्य वाढेल आणि पुन्हा तो अवॉर्ड न झाल्याने वास्तूच्या त्याला प्रपोर्शनेट ज्याला आपण म्हणू असा पुतळा तिथे बसवला पाहिजे. मुख्यालयासमोर नाही बसवत. मग रेल्वेने मला उत्तर काय दिलं की अशा प्रकारचं आमचं धोरण नाही. मी त्यांना उत्तर दिलं, वल्लभभाई पटेलांचा पुतळा तुम्ही नव्या केलेल्या स्टेशनच्या समोर बसवला आहे, एक म्युरल सुद्धा भिंतीवर बसवलंय वल्लभभाई पटेलांचं. विश्वेश्वरांचा पुतळा दक्षिणेतील स्टेशनवर बसवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवता येत नाही का? म्हणजे महाराष्ट्रावर कसा कसा अन्याय चाललाय त्याचे चित्र आहे. मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारे सरकार उद्या आपल्याला उद्ध्वस्त करावं लागेल तरच आपल्याला न्याय मिळेल.
सर, एकनाथ शिंदे आणि Raj thakre यांची आज भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर अनेक राजकीय चर्चा होतात की पुन्हा ठाकरे ब्रँड जो आहे तो शिंदेंना सोबत हवा आहे किंवा वोट कटर मनसे भविष्यामध्ये ठरेल असं.
मला असं वाटतं लोकांना एक एंटरटेनमेंट म्हणून इव्हेंट मॅनेजमेंट असते ना, तसे काही लोकांचा इव्हेंट पाहायला मजा वाटते, पण त्याच्यामुळे मतांमध्ये परिवर्तन झालेलं तुम्हाला आजवर दिसलं नाही. सुरुवातीला लोक भुलली म्हणून थोडे आमदार आले, पण त्यानंतर त्याचा परिणाम काही झाला नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला एकतेचं अमृत पाजलं, आम्हाला कळलं नाही त्याची किंमत. आणि म्हणून आत्ता द्वेषाची मुळं बीज पोळणाऱ्या लोकांसोबत ती विषवल्ली स्थानीय लोकाधिकार समितीची स्थापना करून सगळ्या आस्थापनांमध्ये स्थानीय लोकाधिकार समिती स्थापन झाली. सुधीरभाऊ जोशींच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत होतो आणि आमची एकच मागणी असायची की नोकऱ्यांमध्ये मराठी माणसांना, भूमिपुत्रांना प्राधान्य द्या. आता मराठी माणसाला, भूमिपुत्राला प्राधान्य द्या अशी मागणी घेऊन आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं बँका, इन्शुरन्स कंपन्या, टेलिफोन कंपन्या, रेल्वे.